निवडून येतील असं वाटतंय का? एकंदरीत सारासार विचार करून तुम्हाला काय वाटतंय?
मी जरा
पाठीमागचे आमदार यशवंत माने आहेत, त्यांनी फक्त मतं घेऊन गेलेत. आम्हाला अद्यापर्यंत त्यांनी काही सुद्धा दिलेले नाहीत. तर राजू खरे काही सुद्धा दिलेलं नाही.
गावाला काय निधी दिला नाही? इलेक्शन झाल्यापासून तुम्ही नागरिक आहात, किती वेळा आलेत आणि काय उद्घाटन किंवा
हो, 5 वर्षातून फक्त एक वेळ आले असतील फार तर, नंतर पुन्हा येणं नाही जाणं नाही, फक्त मतं मागायला येतात.
तात्यांचं काम कसं वाटतंय पहिल्यांदा?
नाही, तात्याचं काम चांगलं आहे, व्यवस्थित झालेलं आहे.
बरं.
आमच्यासाठी रस्ता नव्हता मूळ.
आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणणारी काही गावं आहेत, काही तिथे वन वे होतोय, तिकडे विकास कामं झालाय, मग तरी
तालुक्यातलं राजकारण खरे साहेब येतील की निवडून तालुक्यातून, त्यांना जर उमेदवार दिली तर.
होय. पाठीमागे तुम्ही कोणाला टाकला होता?
पाठीमागं आम्ही BJPला टाकलो होतो.
फोडाफोडीच्या राजकारणामुळे जनता वैतागली असं तुम्हाला वाटतंय का एकंदरीत?
नाही नाही, जनता भरपूर त्यांच्या पाठीमागे जाणार
शिवसेना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यात पण दोन भाग झाले. आता 2 दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे पण दोन भाग झाले.
झालेत की,
लोक कोणत्या मुद्द्यावर भाजपाला मतदान करतील?
कारण विकास केला भाजपनं, त्यामुळे त्या विकास ना
असं काय आतापर्यंत तात्यांचं काय काम, काय काय सांगाल?
तात्याचं किती फक्त 10-20 लाखाचं काम आले फक्त तात्याचं
5 वर्ष.
म्हणजे दुर्लक्षित आहे म्हणायचं.
5 वर्षात. हा दुर्लक्षित आहे तात्याचं काय काम आमच्या गावासाठी नाही. हां.
उमेदवार म्हणून ते टक्कर देतील असं वाटतंय?
100% आणि त्यांनी किमान लाख ते 1.5 लाख मतांनी निवडून येतील ही आम्ही त्यांना ग्वाही देऊ शकतोय.
नमस्कार, मी विजय पुजारी, मोहोळ टाइम्स न्यूज आणि मोहोळ न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. खरं तर लोकसभेच्या निवडणुकांची तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकानंतर लगेचच विधानसभेचाही बिगुल वाजत असतोय आणि त्या अनुषंगानेच मोहोळ तालुक्यातील वडदेगाव या गावामध्ये आपण ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी उपस्थित आहोत. खरं तर विद्यमान आमदार यशवंत तात्या माने असतील, त्यांचं कार्य असेल किंवा एकंदरीत या वडदेगाव गावातील लोकांच्या काय समस्या आहेत ते आपण जाणून घेण्यासाठी उपस्थित आहोत. खरं तर पाठीमागे एक ग्रामसभा चालू आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी सर्व जनता या ठिकाणी उपस्थित असणार आहे आणि त्यांच्या प्रतिक्रिया काय असतील ते आपण एकंदरीत जाणून घेऊयात. आपल्यासोबत सध्या काही नागरिक आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊयात. नाव काय आपलं?
लक्ष्मीकांत गायकवाड,
बरं, गायकवाड साहेब, कोण आहेत आमदार आपले?
आमदार यशवंत माने.
बरं, काय आतापर्यंत इलेक्शन आता होणार आहेत, कुठल्या समस्या आहेत गावातील आणि काय सुटलेत का?
आजपर्यंत हे वडदेगाव मान्य राजन पाटलाच्या मागारी 40 वर्ष आहे, पण राजन पाटील साहेबांना वडदेगावची म्हणावाशी जाणीव नाही आणि विशेषतः आमच्या दलित लोकांची जाणीव नाही.
हां, बर.
40 वर्ष आम्ही राजन पाटील साहेबांच्या मागे गेलो, पण 40 वर्षात त्यांनी आमच्या समाजाला विशेष असा 50 रुपयेसुद्धा निधी दिलेला नाही. परंतु
आमचे मित्र बंटी आणि लक्ष्मण गायकवाड यांनी सांगितले तो मुद्दा अगदी बरोबर आहे. आमचे पाठीमागचे आमदार यशवंत माने आहेत, त्यांनी फक्त मतं घेऊन गेलेत. आम्हाला अद्यापर्यंत त्यांनी काही सुद्धा दिलेले नाहीत. तर राजू खरे काही सुद्धा दिलेलं नाही.
गावाला काय निधी दिला नाही?
इलेक्शन झाल्यापासून तुम्ही नागरिक आहात, किती वेळा आलेत आणि काय उद्घाटन किंवा
हो, 5 वर्षातून फक्त एक वेळ आले असतील फार तर, नंतर पुन्हा येणं नाही जाणं नाही, फक्त मतं मागायला येतात.
हा प्रमुख समस्या काय सांगाल तुमच्या, काय काय आहेत?
रस्त्याच्या समस्या आहेत, समाज मंदिर आहेत, पानंद रस्ते आहेत, हे कुठल्याही प्रकारचा विकास नाही आणि त्या विकास होणं गरजेचं आहे.
हा. हम्म, हम्म. बर.
त्यासाठी आम्ही राजू खरे साहेबांना कसल्याही परिस्थितीत निवडून देण्याचा आटोकाट प्रयत्न करणार.
सभा जर यशवंत तात्या पुन्हा उभारले आणि यशवंत माने आणि राजू खरे यांच्याबद्दल जर समोरसमोर लढत झाली तर काय चित्र असेल तालुक्यातलं?
खरे साहेब निवडून येणार हे तुम्हाला आत्ता सांगतो, बाकी दुसरा काय नाही. त्यांचा विकास काय नाही, नुसतं पोपटपंची बोलणे आणि जाणे, ह्याच्या पलीकडे त्यांचं दुसरं काय नाही, काम म्हणून काय नाही.
तिकडली गावं सगळे राजन पाटलाची बालेकिल्ला म्हणून ओळखली जातात, तरी पण मग निवडून येण्याची शक्यता वाटते का?
हो, नक्की नक्की निवडून लोक त्यांना पूर्ण वैतागलेले आहेत.
कसं वाटतंय तात्यांचं काम, कसं वाटतंय पहिल्यांदा?
नाही, तर त्याचं काम चांगलंच आहे, व्यवस्थित झालेलं आहे.
बर.
आमच्यासाठी रस्ता नव्हता मूळ प्रश्न आमचा एरियामध्ये, पण राजू खरे साहेबांनी आम्हाला रस्त्यासाठी निधी दिला आहे.
बर. हम्म.
ते रस्ता मंजूर झालेला आहे आता.
हम्म.
ते काम करण्यात आणि त्यांनी चांगलं काम व्यवस्थित केलेलं आहे.
एक भावी आमदार म्हणून तुम्ही कोणाकडे बघताय म्हणताना फक्त तुमच्या गावामध्ये निधी आणलाय म्हणून बघू नका, एक आदर्श तुम्हाला कोण चांगलं वाटतं आता सध्याला आज घडीला?
आजकडलं त्यांनी सर्वसामान्य मदत करायला सुरुवात केली म्हणल्यावर त्यांनी राजू खरे साहेबच आमदार होण्याची शक्यता आहे.
तुम्हाला असं वाटतंय का की इलेक्शन अजून पुढे आहे, आतापासूनच त्यांनी तयारी केलीत म्हणताना आपल्या तालुक्यात स्कोप किंवा त्यांना तसं वातावरण होईल का तयार?
वातावरण भरपूर तयार झालेलं आहे राजू साहेबांसाठी.
आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणणारी काही गावं आहेत, काही तिथे वन वे होतोय, तिकडे विकास कामं झालाय, मग तरी पण निवडून येण्याची शक्यता कशा पद्धतीने पाहताय तुम्ही?
राष्ट्रवादीवाल्यांनी स्वतःपुरती त्यांनी त्यांचा विकास केला आहे. स्वतःच्या जवळची लोक आहेत त्यांचाच विकास केला आहे, बाकी सर्वसामान्यांचा विकास केला नाही त्यांनी. हे राजू साहेब आहेत ते त्यांनी समजाचा विकास करण्याच्या धोरणाने यात पाऊल ठेवलं त्यांनी.
पण आपण बघतोय की जरी इकडलं दक्षिण भागामध्ये विकास जरी कमी असला तरी पण जर मतदानानंतर निकाल असला तरी पण 50-60% किंवा मतदान जास्त करून राष्ट्रवादीलाच पडते, ते त्याकडे तुम्ही कसं पाहता?
आता जनता पहिली गडाळ गडाळ म्हणत होती, आता जनता ही झाली, जागृत झालेली आहे.
हा. बर.
त्यामुळे आता सोबचन मतदान व्यवस्थित करतील.
आता घड्याळ पण दोन भागात हे केले, दादांचं घड्याळ का राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचं?
नाही, आम्हाला त्याचं काय राष्ट्रवादी आम्हाला देणं घेणं नाही.
नाही.
आम्हाला आमच्या कामाचा विकासाचा महत्त्व आहे.
पुढील आमदार म्हणून तुम्ही खरे साहेबांकडेच बघताय
हो, खरे साहेबांकडेच बघतोय.
आणि तालुक्यात पण वातावरण तसंच असेल असं वाटतंय?
तसंच हो, खरे साहेबांसाठीच.
हे BJPचं प्रतिनिधी आहे.
निश्चितपणे. या तुम्ही पण.
नमस्कार.
कसं पाहताय आता लोकसभा होतील, लोकसभेनंतर विधानसभा होईल, त्याच्यानंतर तुम्ही कसं वाटते एकंदरीत तालुक्यातलं राजकारण कसं वाटते तुम्हाला?
तालुक्यातलं राजकारण खरे साहेब येतील की निवडून तालुक्यातून, त्यांना जर उमेदवार दिली तर.
होय. पाठीमागे तुम्ही कोणाला टाकला होता?
पाठीमागं आम्ही BJPला टाकलो होतं.
BJPची माणसं दिसताय तुम्ही.
हां, आम्ही BJPची माणसं आहे.
बर.
आणि आता सध्या BJP सरकार येणार पूर्ण देशात.
देशात पण बीजेपी आणि राज्यात पण बीजेपी.
हां, देशात राज्यात पण येणार बीजेपी, युती सरकार येणार.
परंतु थोडंसं निगेटिव्ह वातावरण आहे, फोडाफोडीच्या राजकारणामुळे जनता वैतागली असं तुम्हाला वाटतंय का एकंदरीत?
त्याच्यानं नाही नाही, जनता भरपूर त्यांच्या पाठीमागे जाणार. आता सगळे आमदार आल्यामुळे आमदारच्या मागे सगळी जनता जाणारच आहे की हो.
परंतु काही सर्वसामान्य नागरिकांना बाबा असं वाटते की जरी भाजपाचं काम चांगलं असलं ठीक आहे एका पातळीपुरतं, परंतु शिवसेना असेल उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यात पण दोन भाग झाले.
हां हां,
आता 2 दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे पण दोन भाग झाले, अजितदादा पवार आणि शरद पवार.
झालेत की.
मग त्याच्याकडे लोक असं वैतागतील किंवा लोकांना हे पटणार नाही असं वाटतंय का? तुमचं मत काय?
नाही 50% वाटणार, 50% वाटणार नाही.
लोक कोणत्या मुद्द्यावर भाजपाला मतदान करतील?
कारण विकास केला भाजपनं, त्यामुळे त्या विकासाच्या जोरावर करणार मतदान.
मोहोळ विधानसभेबद्दल काय सांगाल? मोहोळ विधानसभेत कोणाला सीट भेटेल असं वाटतंय?
कोणाच सीट म्हणता तुम्ही?
पक्षाकडून कोणत्या?
पक्षाकडून, सेनेकडून खरे साहेबांना भेटेल.
हा, बर.
हां,
कोणत्या गट? शिंदे साहेब.
शिंदे साहेब गट.
अच्छा, आणि चान्सेस आहेत निवडून येण्याचे?
हां, हो हो, आहेत. त्यांचं सध्या तरी आमदार नसताना त्यांनी मोहोळ तालुक्यासाठी 6 कोटी निधी दिला आहे.
परंतु
यशवंत तात्याला मागं टाकले त्यांनी सध्या चालू घडीला. आमच्या गावात तर त्यांनी 50 आणि 60 लाखांनी निधी दिलेला आहे.
पण तात्यांचं काय आतापर्यंत तात्यांचं काय काम, काय काय सांगाल?
अग्रेसर आहेत काय नसताना. तात्याचं किती फक्त 10, 20, 20 लाखाचं काम आले फक्त तात्याचं
5 वर्ष.
म्हणजे दुर्लक्षित आहे म्हणायचं.
5 वर्षात. हा, दुर्लक्षात आहेत. तात्याचं काय काम आमच्या गावासाठी नाही. हां,
लीड गेल्या वेळेस कोणत्या पक्षाला दिलं तुमचं गाव?
आमचं गाव गेले की राष्ट्रवादीला गेले गेल्या वेळेस.
राष्ट्रवादीला असून पण तात्यांचं म्हणजे ते दुर्लक्ष लक्ष नाही.
हां, लक्ष नाही. हां, दुर्लक्ष आहे.
तुम्ही कोण त्यांच्यापर्यंत जा, जनता दरबार मोहोळला घेतेत, तिथं काय प्रश्न वगैरे मांडला नाहीत का तुम्ही?
आमचे पक्ष ती गावातली जात असेल त्यांच्या पक्षाची, मी काय कधी गेलो नाही त्यांच्या नाही, ते नाही झालं नाही.
पण म्हणावे तशी कामं झालीच नाही ती. बर,
हां.
सदस्य ग्रामपंचायत,
तुम्ही या ग्रामपंचायत सदस्य कोण आहे?
ग्रामपंचायत सदस्य.
तर वडदेगावमधील ग्रामपंचायत विद्यमान ग्रामपंचायत सदस्य तुम्ही आहे. एकंदरीत मोहोळ विधानसभा मतदारसंघातील तुमच्या गावातील काम काय काय झाले?
तसं पाहायला जर गेलं तर आमच्या गावात काहीच झाले नाही आणि सगळ्याच रस्ते समस्या आहेत, पाण्याची अडचण आहे आणि नाही नाही अजून पण आहे.
कोणत्या कोणत्या समस्या आहेत? सुटले नाहीत का अजून पण? इलेक्शन ना आले की जवळ.
काय त्या येऊन तर काय उपयोग आहे? हे लोक येतात मतदान करा टायमिंगला, मतदान गोड गोड बोलतात, मतदान घेऊन जातात, परत गावाकडे बघायला पण येत नाहीत. आणि यशवंत माने तर अजून जो जेव्हापासून इलेक्शन झालंय तेव्हापासून 5 वर्ष गावातून आलेलं नाही.
परंतु तात्यांचं आम्ही म्हणजे बातम्यात वगैरे असतात की बाबा एवढा निधी मिळाला, तेवढा निधी मिळाला,
काही नाही, काही नाही. मी ग्रामपंचायत सदस्य असून त्यांचा आत्तापर्यंत आमच्या गावात लई जास्तीत जास्त 8 ते 10 लाखाचा निधी फक्त आलेला आहे आणि काही नाही, काही नाही.
त्याच्यावर काय नाही. पुढील आमदार आश्वासक चेहरा तुम्हाला कोण वाटते किंवा अमुक अमुक ही व्यक्ती व्हायला पाहिजे असं? कारण
नाही नाही, बरोबर ना. कसं माहिती आहे का, आमच्या गावाला खरे साहेबांनी भेट दिली आणि त्यांचं इकडं काहीच नसताना त्यांनी आम्हाला 60 लाखाचा निधी दिला आहे चालूला.
हा.
आणि त्यांचं नाव नाही, गाव नाही, इकडे काही संबंध नसताना त्यांचं, हां, आणि त्यांचं कार्य एवढं चांगलं आहे, छान आहे की आजूबाजूच्या सर्व गावांना त्यांनी भेट देऊन म्हणजे सर्व चांगल्या प्रकारचं काम करत आहेत त्यांनी आणि कुणाच्या अडी अडचणी सगळ्या म्हणजे चौकशी करत आहेत. तसं आत्तापर्यंत जे आमच्या गावाला म्हणजे ज्या भाग आमच्या गावात हे झालं, इलेक्शन झालं आतापर्यंत आमदारकीचं खासदारकीचं, कुठलाही नेता आला नाही, कधी चौकशी केली नाही तुमचं काय चाललंय समाजाबद्दल किंवा कुठलीही अडचण असू दे, त्यांनी कधी विचारलं नाही आम्हाला. आणि खरे साहेबांचं कसं आहे, त्यांनी फक्त गावाला 2च वेळा गाव भेट दिली आणि 60 लाखाचं काम त्यांनी दिले आम्हाला.
बरं, मला हे सांगा की बाबा 60 लाखाचं दिले, आता ह्यांनी सांगितले की रस्ते केलेत आणि रस्त्यासाठी 48 लाख आणि 10 लाख समाज मंदिरासाठी, पण याच्यामुळं पूर्ण गाव राजू खरेंच्या पाठीमागे उभा राहील का फक्त ज्या ठिकाणी रस्ता झाला त्यात तोच भाग येईल?
हां, समाज बरोबर आहे, 100%, 100%. नाही नाही, कसं आहे तिकडं बऱ्याच लोकांचा रस्ते आहेत, म्हणजे असं नाही की दलित वस्तीचे बाकीचे जे समाज आहे त्यांना पण जावं लागतं, त्यांच्या नदीला मोटर आहेत त्यांना बी यावं जावं लागतं, सगळ्यांचं सहकार्य त्यांना 100% राहणार आहे.
निश्चितपणे म्हणजे एक पुढील उमेदवार म्हणून ते टक्कर देतील असं वाटतंय
हां हां, 100%. आणि त्यांनी किमान लाख ते 1.5 लाख मतांनी निवडून येतील ही आम्ही त्यांना ग्वाही देऊ शकतोय विधानसभेला.
विधानसभेला. निश्चितपणे एकंदरीत <clears throat> मध्यंतरी दिलेल्या 6 कोटी निधीतून जो 58 लाखाचा निधी या गावासाठी दिलेला होता त्या गावातील निधी दिलेला आहे आणि त्या गावातील सर्व नागरिक एकंदरीत पॉझिटिव्ह बोलताना दिसत आहेत.
आहे, दिला आहे.
आणखीनही काही नागरिक असतील त्यांच्याशी पण आपण संवाद साधूयात. नमस्कार, तर आपण मोहोळ तालुक्यातील वडदेगाव या गावातून आणखीन काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत असताना काही महिला मंडळी या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी पण आपण संवाद साधूयात की त्यांच्या काय भावना आहेत, त्यांना आपण विचारूयात. नाव काय तुमचं?
कोमल औदुंबर आठवले.
मोहोळ तालुक्याचा आमदार कोण आहेत माहिती आहे का? माहित नाही का? बरं, काय तुमच्या गावात समस्या काय ते अडचणी वगैरे?
शेतात जायला वाट नाही.
काय सांग, काय काय अडचणी आहेत तुमच्या?
लय अडचण येते आम्हाला, कोणीच काय केलं बी नाही आणि काहीच नाही. कोण आम्हाला वाट करून त्याला आम्ही निवडून देतो बघा.
आमदार यशवंत तात्या माने होते, त्यांनी काय गावात निधी वगैरे आणलाय का किंवा काय कामं वगैरे झालेत का?
काहीच केलं नाही कोणीच, काय केलं नाही, काय केलं नाही कोणी आतापर्यंत काहीच केलं नाही.
गेल्या वेळेस मतदान कोणाला टाकलं होतं? का
आमचीच माणसं उभा राहिली होती.
अगं ते मोठे मोठे माणसं आमदार आमदार
नाही, आमदार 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 आमदारांबद्दल बोलतोय.
हा.
ते ग्रामपंचायत जाऊ दे, इथभर ग्रामपंचायत आहे
वरली वरली असते ते.
आपण कोणाला टाकलं होतं?
आपली, काय उपयोग नाही.
होय.
हा,
मोदीला आणलं होतं.
मोदीला टाकलं होतं आम्ही.
मोदीला टाकला होता.
हा.
मोदीनं समजाच केलं नीट नीट.
हा, मोदीनं पाकच निकाला लावून काय
मोदीने कामं केलीत का?
नाही, ते आमची कामच केली नाही ते मोदीनं काहीच काम केली नाही ते आमची.
केलं नाही, ते मोदीचं नाव नको आम्हाला. हा.
टाका टाका म्हणल्यावर आम्ही टाकून हा, खड्यात घातला असं दिलं.
गॅस दिला आणि पाक खड्यात घातला आम्हाला त्यांनी, नुसतं गॅसच दिला एवढा.
काय करावं?
डबल टेबल त्यांनी घेऊन ठेवलं, पैसे त्याचं काढलं.
हा, यावेळेस मोदीला टाकत नाही मग?
आम्ही टाकतच नाही त्याला.
नाही टाकत आम्ही मोदीला, टाकत ना मग
हा,
मोदीला टाकत ना.
नाही टाकत.
टाकत ना, टाकत ना.
हा, आमदारकीला मोदी नसणार आहे मग तालुक्याचं कोण चेहरा वगैरे वाटतंय का? कोण आमदार तालुक्यातलं?
कोण आता काय बोलत आहे?
कोण आज आपल्या ह्याच्यातलं काम करणार आम्ही कोणाचं का ना.
कोण आम्हाला काम करेल आम्ही त्याला मतदान देणार बघा. आम्हाला वाटायची लय अडचण आहे, आम्हाला वाट कोण करून देईल त्याला आम्ही निवडून देणार.
बरोबर ना?
हा, कोण मोदी असो कोण का मोदीने बी करून देते त्याला बी देतो निवडून.
मोदीला आतापर्यंत 10 वर्ष होते, त्यांनी काय केलं
काहीच
त्यांनी काहीच
नाही.
केलं नाही, त्याचं नाव नको आता आम्हाला,
केलं नाही. नाही, मोदीनं काय केलं नाही आम्हाला.
हा,
त्याचं नावच नको.
मोदी नको आम्हाला, मोदीचं नाव नको.
गॅस दिले म्हणते ते, गॅस बद्दल काय म्हणणं आहे?
ते गॅसचं काय नुसतं दिला ना, तर डबल टिबल घेतलं की हजारला टाक्या ठेवल्या.
काय डबलच गॅस दिला आणि पुन्हा हजारानं 1200 गॅस केला डबल टिबल.
मावशी काय सांगताय, रस्ते ते कसे आहेत तुमचे?
आमच्या गावाला सोयीच नाही. जास्त गावाकडे शेताकडे जायला पाण्याची वाजती वाट, रातचा इंदारच्या दाराला जाते ती पाण्यातनं जावं लागतंय.
समती गावाला चांगली आहे ती.
तुम्ही चडचणला गेलता का? चडचणला कापडे ते आणायला
गेलता की मस्त.
तिकडले खेड्यातले पण रस्ते तुम्ही बघितला असाल कसं एकदम चकचकीत हायवे सारखे ते.
चकचकीत आहे, हव्यासारखे आहे इथं. तसं आम्हालाही पाहिजे. कोण काही ना आम्हाला निवडून देतो आम्ही, आमच्यासारखं त्यांना आम्हाला रस्ता करून द्यायचा, आम्ही त्यांच्या मागे जायचं.
रस्ता म्हणजे तुमच्या प्रश्न सोडवलं तर रस्ता.
हा मग होय, हा मग होय की.
बर बर बर. आजोबा काय सांगता एकंदरीत अजून रस्ते नाही ते काय नाही ते आमची गाडी पण आदळून
कोणते?
नुसते मतदानापुरती येते ती, कोण आमच्याकडे परत बघत नाही.
बाद व्हायच्या लेवलला आली. हा
आम्ही
हा. मी धरतो असू दे. हा तुम्ही बोला.
आम्हाला रस्त्याची गरज आहे.
हा
कमरेक त्या पाण्यात जावं लागतंय.
हा.
कडेने चिलाळाची झाडं दगडं दोंडातनं रात्र आम्हाला जाणं होत नाही.
हम्म.
जे आमच्या जी बाजूनं आहे त्याला आम्ही वाट करून देईल, त्याच्या पाठीमागं आम्ही आहे.
बघा, म्हणजे फक्त वाट जो करून देईल त्याला आम्ही आमदार म्हणून निवडून द्याल का?
वाटेची गरज आहे आम्हाला.
फक्त मोबाईल पत्रकार आलेत म्हणून तसं मत आहे का फक्त
नाही
नाही नाही, तसं काय नाही.
जन?
नाही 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 नाही, आम्हाला वाटायची गरज आहे.
हा, वाट चांगली पाहिजे आम्हाला.
आम्हाला आम्हाला त्यांचा पैसा बी नको, काहीच नको, आम्हाला फक्त वाट पाहिजे.
वाट तेवढी शेतात जायला पाहिजे.
हा
म्हणाला आणि परत म्हणाय तसं
आमची शेती इकडे जाते.
हा
काय हे करायचं असतंय, अजिबात तसं नाही. ते ज्यांना करेल त्याला आम्ही देणार.
कोण वाट करेल त्याला द्यायचं,
हा, त्यांनाच करायचं आणि ह्याला नाही असं नाही.
खरं तर
ज्याचं खाल्लंय त्यालाच निवडून बी द्यायचं, आम्ही कोणाला देत बी नाही दुसऱ्यांना.
आम्हाला लयच अडचण, शेतं समजी इकडं आहे.
आता काय रात्री गाड्या
हम्म.
250-300 एकर बाग आहे तिकडे, नदीला जाय आम्हाला वाट नाही.
आम्ही त्या पैशाला सोडत नाही, आम्हाला फक्त वाटायची गरज आहे.
खरं तर आपण हेच एक शोकांतिका वाटते की स्वातंत्र्याच्या 75 वर्ष ओलांडून गेले तरी पण आपल्या महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यात मोहोळ तालुक्यातील या गावामध्ये किंवा असे अनेक गाव आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटतंय का मोहोळ तालुक्यामध्ये फक्त तुमचं वडदेगाव हेच गाव दुर्लक्षित आहे?
ह्या गावाला सोय कुणीच केलेली नाही, कुणीच केली नाही. हा, दुर्लक्ष म्हणजे वगळून टाकलेलंच गाव आहे, कुणीच आमच्या गावाची न्यायच कुणी केली नाही.
किती बी आमदार झाले,
फक्त आले का त्यांनी मत द्या म्हणलं
हा मग
गोंधळात
की द्यायचं.
आलं की नुसतं मध्यान मतात झालं की पुन्हा त्या गावाचा विचारच करत नाही, अशी आहे ती.
झालं, समजी झाली, पण आमच्या गावाला फिरकतच नाही ते पुन्हा.
मग विचारच पुन्हा करत नाही ह्या गावाचा.
आपण तेवढं त्यांनी
आमदार
मग तुम्ही
साथ दिल्यावर
झालं.
मतदानावर बहिष्कार वगैरे टाकायचे होते की
कोण आता कोणा कोणाच्या मागे यायचं हो?
आता कोण आम्हाला सहकारी कोण करेल त्याला आम्ही देऊच की.
एकट्यानं म्हणलं का झालं का?
यावेळेस कोण सहकार्य करेल त्याला तुम्ही मतदान देणार
मग होय, हा मग होय, हा मग होय की. आम्हाला फक्त वाटायची गरज आहे, आम्हाला वाटायची गरज आहे.
एकंदरीत.
किती हेच आमदार झालं पण एकाने सुद्धा आमची वाटे सोय केली नाही.
हा बर.
हा, आता आमची वाट करून देईल त्याला, त्याच्या पाठीमागं आम्ही.
आता काय तुमच्या गावाला कोणी निधी मंजूर झालाय म्हणून समजलंय, राजू खरे यांनी काय निधी वगैरे?
काय मंजूर झालेलं बी आम्हाला माहीत, आम्ही राहणार असतोय.
झालंय, पण आम्हाला त्यांनी केलं तर खरं.
हा, म्हणजे त्यांनी काम केलं तर तुम्ही त्यांना मतदान देणार.
हा.
नाही, त्यांना देणार आम्ही 100% देणार. वाट केली की त्यांना निवडून देणार.
नाही काय नाही.
निश्चितपणे जर जो आमच्या गावाला जो अंतर्गत रस्ते करून देतील आम्ही त्यांच्या पाठीमागे समर्थपणे थांबू असं एकंदरीत सर्व महिला मंडळांनी सांगितलेलं आहे आणि हेच एकंदरीत चित्र या दुर्लक्षित गावामध्ये दिसतंय.